नमस्कार, स्वागत आहे सर्व गहू उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्र राज्यातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये आजच्या आठवड्यामध्ये गहू बाजार भावामध्ये घसरण आपल्याला सध्या बाजारपेठेमध्ये बघायला मिळत आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामधील कुठल्या मार्केटमध्ये किती गहू बाजारभाव सध्या चालू आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा व आपला जिल्हा तालुका आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं, जेणेकरून आपला राहिलेला जिल्हा व तालुक्यामधील आजचे गहू बाजार व आम्ही आपल्याला कमेंट करून नक्की सांगू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अकोला या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मनोरा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे सव्वीसशे सहा रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेवगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कल्याण या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. सावनेर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मलकापूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जामखेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सिंधी या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे दोन रुपये प्रति क्विंटल. करमाळा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. मेहकर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल.
जालना या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हिंगोली या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. नांदेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. जालना या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्र राज्यातील आजचे गहू बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या इतरही शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील गव्हाचे चालू असलेले मार्केटमधील बाजारभाव लक्षात येईल. चला तर मग हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगा. त्याचबरोबर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.